नमस्कार, या व्हिडिओमध्ये साच्यापासून मी नागाची मूर्ती पी ओ पीमध्ये कशी बनवायची हे दाखवणार आहे.
ब्रह्मलोकेषु ये सर्पा शेषनागपरोगमा।
चला दाखवूया. आता मी साचा घेतलेला आहे.
नमोऽस्तु तेभ्यः सर्पेभ्यः सुप्रीतो मम सर्वदा।
आता डबा घेतो आहे. डब्यात पाणी ओतलं आहे. जेवढं लागेल तेवढं डब्यात पाणी ओता. आता मी पाणी कमी करून घेतो आहे, जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं.
इन्द्रलोकेषु ये सर्पाः वासुकीप्रमुखाद्यः।
आता मी प्लॅस्टरच्या गोणीतनं प्लॅस्टर घेतो आहे.
नमोऽस्तु तेभ्यः सर्पेभ्यः सुप्रीतो मम सर्वदा।
प्लॅस्टर घेऊन झालं आहे. आता मी कालवतो आहे प्लॅस्टर.
कद्रवे यश्च ये सर्पाः मातृभक्तिपरायणा।
चांगल्या पद्धतीने प्लॅस्टर कालवून घ्यायचं, गटाळ्या राहता कामा नये आणि जास्त जाडही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं, मिडियम करायचं आणि चांगल्या पद्धतीने कालवून घ्यायचं आहे प्लॅस्टर.
नमोऽस्तु तेभ्यः सर्पेभ्यः सुप्रीतो मम सर्वदा। इन्द्रलोकेषु ये सर्पाः तक्षकाप्रमुखाद्यः। नमोऽस्तु तेभ्यः सर्पेभ्यः सुप्रीतो मम सर्वदा।
अशा पद्धतीने मी का प्लॅस्टर कालत आहे.
सत्यलोकेषु ये सर्पाः वासुकिना च रक्षिता।
आता मी प्लॅस्टर साच्यामध्ये ओतत आहे.
नमोऽस्तु तेभ्यः सर्पेभ्यः सुप्रीतो मम सर्वदा।
अशा वतीने प्लॅस्टर ओतत आहे. प्लॅस्टर ओतून झालं आहे.
मलये चैव ये सर्पाः कर्कोटकप्रमुखाद्यः।
आता मी ठोकते जरा साच्याला, कारण की कुठेही साच्यामध्ये मूर्तीमध्ये हवा येऊ नये, बुडबुडे येऊ नये.
नमोऽस्तु तेभ्यः सर्पेभ्यः सुप्रीतो मम सर्वदा।
आता मी रबर वर काढतो आहे साच्याचं. एक एक पार्ट काढायचा आहे.
पृथिव्यां चैव ये सर्पाः ये साकेतवासिता।
आता एक पुढचा भाग काढला, साईडचा भाग काढला, त्या साईडचा भाग काढला, कारण की साच्यातनं काढताना मूर्ती तुटू नये.
नमोऽस्तु तेभ्यः सर्पेभ्यः सुप्रीतो मम सर्वदा।
आता मी रबर काढत आहे नागाचा, ते पण हळूहळू काढायचं.
सर्वग्रामेषु ये सर्पाः वसन्ति सुसञ्चिता।
जिथं तुटेल असं वाटत असेल तिथं बोट लावून काढायचं, कारण की ती रबरने साचा कधी मूर्ती तुटू शकते.
नमोऽस्तु तेभ्यः सर्पेभ्यः सुप्रीतो मम सर्वदा।
अशा प्रकारे मूर्ती झाली.